श्री विठ्ठल मंदिर अखंड हरिनाम सप्ताह त्या अंतर्गत मला वाटतं आज चौथा दिवस ना, चौथ्या दिवसाची ही सेवा या ठिकाणी संपन्न होते. आणि या सेवेच्या माध्यमातून आपण दरवर्षी काही ना काही उपक्रम करतो. त्यानिमित्ताने या वर्षी जी पूर्वपरागत आलेली परंपरा ज्ञानेश्वरी प्रवचनाची आमच्या या तरुण मंडळींनी आग्रह केला का या वर्षी ज्ञानेश्वरीवरतीच प्रवचन करायची, संत चरित्र नको, शिवपुराण नको, भागवत नको, देवी भागवत नको, जी वाडवडिलांनी घालून दिलेली परंपरा ज्ञानेश्वरी ग्रंथ हा नेमका काय आहे तर याचा परिचय या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या वारकऱ्यांना घडावा याकरता हा आमच्या या तरुण मंडळाला धन्यवाद द्यावा तेवढे थोडीच आहे बरं. कारण अनेक गावांना मी फिरतो, तरुण मंडळी कीर्तनाला येतात, नियोजन करतात, पण फाफलून जातात, परंपरा सांभाळता येत नाही, परंपरेला कट मारतात आणि आधुनिक युगाच्या नादी लागून नदीला पूर येतो ना, भल्ला मोठा पूर आणतात पण तो ओसरून जातो. परंतु आपल्या ग्रामस्थांच्या ज्येष्ठ लोकांच्या मार्गदर्शनाखाली आमचे हे तरुण मंडळींनी अतिशय स्तुत्य उपक्रम यावर्षी ग्रंथराज ज्ञानेश्वरी भावकथा त्याचं आयोजन केलेलं आहे. या ग्रंथाची निर्मिती पहिल्या दिवशी सांगितली आणि मग दुसऱ्या दिवसापासून आपण पहिल्या ओवीवर चिंतन करतोय. पहिल्या ओवीच्या पहिल्याच पदामध्ये आहेच आपण अजून, म्हणजे ओम नमोजी आद्या. आद्या म्हणजे आदी. या जगताचा आदी कोण आहेत? भगवान आहेत. पण अनेक वेळेला आपल्या मनामध्ये प्रश्न विचार पडतो का हे जगत नव्हतं तेव्हा काय होतं? कधी कधी वाटतं ना, कधी कधी एकांतात बसल्यानंतर असं पण वाटतं का आपण नेमके कोण, आपण जन्माला येण्याच्या अगोदर कोण होतो, मृत्यू झाल्यानंतर आपण कोणत्या घरात जन्माला जाणार, कोणत्या जातीत जाणार, नेमकं आपण कोण? कधी कधी मनाला प्रश्न पडतो. जे विचार करतात त्यांच्या मनाला प्रश्न पडतो, जे विचारच करती नाही त्यांच्या कसं काय पडेल? एक जण जेवायला बसला, पंगत बसली आणि मग सप्ताची पंगत, कढी भात शिरा असं भरपूर जेवण चाललं, परंतु एक जण काही जेवणा. मग शेजारच्याने विचारलं, बाबा तू एवढा जेवण करतोय, एवढा गप्प का?
त्यांनी सांगितलं भातामध्ये खडे लागले मला दोन तीन, तुम्हाला लागले नाही का? म्हटले नाही. आणि मग बारीक चौकशी केली तर त्याला दातच नाही, कसे काय खडे लागतील? ज्याला दातच नाही त्या दातामध्ये खडा येईल कसा? तसं जे माणसं विचार करत नाही ना त्यांच्या मनामध्ये आत्मउन्नती आत्मचिंतनाची वेळच येत नाही. नेमके आपण कोण? आणि मी सांगितलं हा अध्यायच असा आहे, अर्जुन विषाद योगो नाम. दुसऱ्या दिवशी सांगितलं दुःख होण्याला कारण एकच, मीपणा माझेपणा. सांगा हा देह आपला आहे का हो? पहिल्या दिवशी सांगितलं देह हे काळाचा आणि धन कुबेराचे, आपला नाही ना. आपला असता तर मी हात म्हटलो असतो, मी डोकं म्हटलं असतो, मी पाय म्हटलं असतो, पण मी म्हणत नाही, माझा म्हणतो. मग माझा म्हणत असेल, पाय माझा, हात माझा, डोकं माझं, डोळे माझे, कान माझे, मग मी कोण? त्या मीचा शोध आपण लावला पाहिजे. मी म्हणजे भगवान परमात्म्याचं असलेलं स्वरूप, भगवान परमात्म्याचा असलेला अंश, आत्मा, आणि तोच मी आहे. आता या जगताची निर्मिती सांगतो. हे जगत कसं निर्माण झालं? पहिलं या जगतामध्ये काहीच नव्हतं, चंद्र नाही, सूर्य नाही, तारा नाही, काहीच नाही. म्हटले मग काय होतं पहिलं? पहिलं फक्त एक ब्रह्मतत्व होतं, का ज्याला रंग नाही, ज्याला रूप नाही, ज्याला छाया नाही, ज्याला नाम नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया, असं एक ब्रह्मतत्व होतं. आणि त्या ब्रह्मतत्वाला वाटलं एकटं कवर राहायचं. आपण मळ्यामध्ये जातो ना पाणी भरायला, दिवसभर जर आपण एकटे राहिलो ना करमत नाही. आपल्याला असं वाटतं गप्पा मारायला कोणीतरी असावं, कोणीतरी चर्चा करायला असावं, कोणीतरी जोडीदार असावा. तसं त्या ब्रह्मतत्वाला वाटलं आपण अनेक व्हावे. त्याला शास्त्रामध्ये एक श्लोक आलेला आहे, अहम भविष्यामी, आपण अनेक व्हावं. आणि मग त्या ब्रह्मतत्वाने काय केलं? माया निर्माण केली, माया निर्माण केली आणि त्या मायेच्या माध्यमातून जगताची निर्मिती केली. आणि मग या जगतामध्ये भगवान परमात्म्याच्या नाभिकमळातून ब्रह्मदेवाची निर्मिती, ब्रह्मदेवाच्या नाभिकमळातून ब्रह्मदेवाची, भगवान विष्णूच्या नाभिकमळातून ब्रह्मदेवाची निर्मिती. आणि ब्रह्मदेवाला भगवान विष्णूने चार श्लोक सांगितले. ते चार श्लोक म्हणजे चतुश्लोकी भागवत. आणि त्या चार श्लोकामध्ये भगवान विष्णूने ब्रह्मदेवाला जगत निर्मितीची आज्ञा केली. आणि मग ब्रह्मदेवाने विचार केला आता जगत वाढवायचं, सृष्टी वाढवायची. आणि मग ब्रह्मदेवाने काय केलं? मनापासून एक पुरुष निर्माण केला.
मनाने संकल्प केला, मनापासून एक पुरुष निर्माण झाला, त्याचं नाव ठेवलं, काय नाव ठेवलं? मनु. या जगतातला पहिला पुरुष कोण? मनु. पण जगत वाढानी, नुसतं माणसाने जगत वाढल का हो? मग काय लागतं त्याला? स्त्री लागते ना. तिने एवढे वाढविले, एकट्या माणसाचं काम नाही. जर पुत्र संतती पाहिजे असेल तर बायको लागते ना. त्याच्याकरता एक दृष्टांत सांगू का तुम्हाला. एक जण मुंजाबाची भक्ती करत होता, मुंजाबाची भक्ती करत होता. अनेक दिवस झाले मुंजाबा काय प्रगट होईना. आणि मग त्यांनी काय केलं माहिती का? उलट्या प्रदक्षिणा चालू केल्या. आपण कशा सुलट्या करतो तशा त्याने उलट्या चालू केल्या. मुंजाबाला चक्कर आली, बोल भक्ता काय पाहिजे मागून घे, का प्रदक्षिणा करतो? मुंजाबा झाला प्रगट. आणि मग त्या भक्तांनी सांगितलं, देवा अरे किती दिवसाची सेवा करतो ना आज प्रगट झाला, ते जाऊ दे, काय मागायचं माग. आणि मग त्यांनी सांगितलं, मुंजाबा देवा अरे माझ्या सर्व मित्रांना दोन दोन मुलं झाली आणि मला एक पण नाही. मुंजाबा म्हटलं तथास्तु, जा घरी, नक्की होईल. गेला घरी. दोन दिवस झाले, आठ दिवस झाले, पंधरा, एक महिना झाला, सहा महिने झाले, एक वर्ष झालं, परंतु त्याला काही पुत्र संतती झाली. पुन्हा आला मुंजाबाक, पुन्हा उलट्या प्रदक्षिणा घातल्या, पुन्हा मुंजाबा प्रगट झाला. बोल भक्ता दुसरा पाहिजे का? हो देवा पहिलाच नाही झाला. तथास्तु आशीर्वाद दिला, जा घरी नक्की होईल. पुन्हा सहा महिने झाले, वर्ष झालं, परंतु त्याला काही पुत्र संतती झाली. तिसऱ्यांदा आला, तिसऱ्यांदा आला, पुन्हा मुंजाबाची उलटी प्रदक्षिणा चालू केली, पुन्हा मुंजाबा प्रगट झाला. बोल भक्ता काय पाहिजे, दुसरं पाहिजे का? म्हटले देवा तिसऱ्यांदा आशीर्वाद खोटा ठरला. मुंजाबाला संशय आला, का रे तुला दोनदा तीनदा आशीर्वाद दिला, पुत्र झाला नाही, तुझं लग्न कोणत्या साली झालं? म्हटलं देवा लग्न वगैरे नाही झालं. अरे गाढवा, मुलगा तुला होईल का मला होईल? ज्याचं लग्नच झालं नाही त्याला पुत्र संतती होईल का? नाही ना. ब्रह्मदेवाने पुरुष निर्माण केला म्हणू, पण स्त्री नसल्यामुळे जगत निर्माण होत नाही. आणि मग जगतातली शक्ती एकवट करून त्या शक्तीपासून एक स्त्री निर्माण केली, तिचं नाव भागवत झालेच नाही का इकडं? शतरूपा. आजपासून ध्यानात ठेवा, जगतातली पहिली स्त्री आणि पुरुषाची जोडी मनु आणि शतरूपा. आता हे जगत त्यांच्यापासून वाढलं. आपण म्हणतो हा मराठी, हा माळी, हा वंजारी, हा अमका, हा तेली, तो वाणी, या सर्वांचं मूळ शोधत शोधत गेलो तर आपण मनु आणि शतरूपापर्यंत जाऊन पोचतो.
पण झालं काय, जो जो जे जे कर्म करायला लागला त्या त्याप्रमाणे त्याला ती नावं पडली. शेतीचा व्यवसाय केला तो झाला माळी, तेलाचा व्यवसाय केला तो झाला तेली. असे त्यांच्या कर्मानुसार ती नावं पडत गेली आणि त्या जाती निर्माण झाल्या. नाही तर जाती देवाने नाही निर्माण केल्या. गीतेमध्ये मी पहिल्या दिवशी सांगितलं, चातुर्य वर्णम मया सृष्टम गुणकर्म विभागशा. भगवान परमात्म्याने त्या चौघाला नाही का उपदेश केला, सदाचरण. एकाने आचरण केलं तो ब्राह्मण बनला, एकाने विचार केला सदाचरणे, रणे म्हणजे रणांगण, तो बनला क्षत्रिय. तिसऱ्याने ऐकलं सदाचरण, परंतु त्याने विचार केला चरचरती म्हणजे चालणे, तो बनला वैश्य. आणि तिसऱ्याने तोच अर्थ केला सदाचरण, परंतु त्यांनी विचार केला चरण, तो बनला क्षुद्र. सांगा, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र या त्यांच्या बुद्धीप्रमाणे जाती निर्माण झाल्या. देव कुठं रिकामा आहे का? देवाला सर्व सारखेच आहेत. आणि मग मनु आणि शतरूपा यांना पाच अपत्य झाली. इथपर्यंत सांगतो ना आपल्या भावार्थामध्ये येतो. पाच अपत्य झाली, दोन मुलं झाले आणि तीन मुली झाल्या. मुलांची नावं उत्तानपाद आणि प्रियव्रत, मुलींची नावं आकृती, देवहूती आणि प्रसूती.